शिर्डीच्या साईबाबांविषयी समाज माध्यमांतून बदनामीकारक विधान करणाऱ्या गौतम खट्टर आणि अजय गौतम या दोघांना राहता न्यायालयानं दणका दिला असून यापुढे त्यांना साईबाबांबाबत कोणतंही वक्तव्य, मुलाखत, चर्चा किंवा भाष्य करण्यास सक्त मनाई करण्यात आली असल्याची माहिती साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी दिली आहे. तसे पाहता साईबाबा संस्थानला पन्नास लाख रुपयांहून अधिक विकास कामांसाठी खर्च करायचा असेल तर उच्च न्यायालयाची परवानगी घ्यावी लागते. त्यामुळे साईबाबा संस्थाननं हजसाठी कोणताही निधी किंवा रक्कम दिली नसल्याचं संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी स्पष्ट केलं आहे. साईबाबा आणि साई संस्थांची बदनामी करण्याचा प्रयत्न जर कोणी करत असेल तर अशा लोकांवर आता साईबाबा संस्थान थेट गुन्हा दाखल करणार असल्याचा इशारा गाडीलकर यांनी दिला आहे. सन दोन हजार तेवीस मध्ये गौतम खट्टरनं सार्वजनिकरित्या आणि काही माध्यमांतून शिर्डीच्या साईबाबांविषयी अत्यंत आक्षेपार्ह आणि वादग्रस्त विधान केलं होतं. त्यामुळे संपूर्ण देशभरातील साई भक्तांमध्ये संतापाची लाट उसळली होती. या प्रकरणी शिर्डी साईबाबा संस्थाननं कायदेशीर पाऊल उचलत राहता येथील न्यायालयात दावा दाखल केला होता. या प्रकरणात महत्त्वाचा निर्णय देताना न्यायालयानं खट्टर आणि अजय गौतम यांच्यावर साईबाबांबाबत कोणतेही विधान, मुलाखत आणि भाष्य करण्यावर बंदी घातली असल्यानं शिर्डीकर आणि साई भक्तांमध्ये आनंदाचं वातावरण पाहायला मिळत आहे.
अ, श्री साईबाबांच्या बद्दल आक्षेपार्ह आणि बदनामीकारक वक्तव्य केल्याबद्दल अ, श्री गौ अजय गौतम आणि गौतम खट्टर अ, यांना संस्थांच्या वतीने लिगल नोटीस पाठवलेली होती. त्यांच्या विरुद्ध जे ते राहता येथील कोर्टामध्ये जो आहे तो दावा दाखल केलेला होता. अ, त्या दाव्यामध्ये जे आहे ते माननीय न्यायालयाने अजय गौतम आणि गौतम खट्टर अ, यांना जे आहे ते श्री साईबाबांच्या विषयी कोणताही अवमानकारक, बदनामीकारक कोणताही वक्तव्य अ, प्रसारित करू नये, कुठेही मुलाखत देऊ नये, अशा प्रकारे अंतरिम आदेश जो आहे तो पारित केलेला आहे. अ, श्रीयुत अजय गौतम आणि गौतम खट्टर यांनी बाबांच्या विषयी आक्षेपार्ह अ, वक्तव्य केलेले होते आणि ते त्यांच्या यूट्यूब चॅनलवर जे आहे ते प्रसारित केलेले होते. अ, या संदर्भाने भक्तांच्या अ, अनेक तक्रारी ज्या आहेत त्या प्राप्त झालेल्या होत्या. अ, त्यामुळे साईबाबा संस्थांच्या वतीने अ, राहता येथील कोर्टात दावा दाखल केलेला होता आणि सुनावणीनंतर जे आहे ते माननीय न्यायालयाने अ, त्यांना प्रतिबंधात्मक आदेश जे आहे ते पारित केलेले आहे. आपण बाबांच्या विषयी कोणतंही अवमानकारक जे वक्तव्य करू नये म्हणून.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! शिर्डी येथील साई गुरुकुल इंग्लिश मीडियम स्कूल शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीससाठी प्रवेश प्रक्रिया सुरू झाली असून play group, nursery, junior K G, senior K G, इयत्ता पहिले ते इयत्ता दहावी व अकरावी बारावीच्या आर्ट, कॉमर्स आणि सायन्स विद्यार्थ्यांसाठी प्रवेश प्रक्रिया सुरू. शंभर टक्के निकालाची परंपरा असलेली संस्था, नवीन भव्य इमारत, डिजिटल क्लासरूम, विविध खेळांची सुविधा, अनुभवी शिक्षक वृंद, स्पोकन इंग्लिशवर भर, पुस्तकांबरोबर प्रत्यक्ष अनुभवातून शिक्षण, सांस्कृतिक कार्यक्रम यांसह विविध वैशिष्ट्य असलेली अग्रणी स्कूल. तर त्वरा करा, आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. ठिकाण Sai Gurukul English Medium School, Shirdi Pimpalwadi Road, Shirdi. संपर्क चेअरमन प्राध्यापक तानाजी वामनराव गोंदकर पाटील, व्हाईस चेअरमन सौ कांचन तानाजी गोंदकर पाटील, मुख्याध्यापक प्राध्यापक सौ मंगला एन कुरे मॅडम. मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव बावीस शून्य आठ शून्य एक त्रेसष्ट तसेच त्र्याहत्तर पन्नास शहाण्णव पंचवीस पंच्याऐंशी.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S E B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.